होतं. निवडणूक यंत्रणा, निवडणुका तशा आम्हाला नवीन नाही आहेत आणि निवडणुकांची तयारी देखील आम्हाला करावी लागत नाही, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही. 24/7 काम सुरू असतं आणि म्हणूनच येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुका आमचे कार्यकर्ते निवडणुकांना सज्ज आहेत आणि त्याप्रमाणे यादी असेल, ॲप असेल, त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा जी आहे या सगळ्याचं मार्गदर्शन शिबिर आज होतं आणि त्याला मी मार्गदर्शन, ते शिबिर अगोदर झालं आहे, मी सकाळपासून ते सुरू होतं, नंतर मी आलो, मार्गदर्शन केलं. सगळे कार्यकर्ते एकदम उत्साह प्रचंड आहे, जोश आहे, निवडणुका कधी होत आहे याची वाट बघताय आणि म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका या सगळीकडेच जे काम आम्ही 2.5-3 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, विकास प्रकल्पांना चालना दिली, सगळ्या स्थगिती, स्पीड ब्रेकर सगळे हटवून या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलं. आता देवेंद्रजी आणि आमची टीम काम करते. शेतकऱ्यांना देखील पुराचं संकट जे आहे, शेतकरी संकटात आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहे आणि म्हणून यासाठी देखील आम्ही 32,000 कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं त्याचे पैसे देखील दिवाळीपूर्वी खात्यामध्ये जमा होऊ लागतील. मी अगोदरच दसरा मेळाव्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे आम्ही ते वचन पाळतोय, पाळलेलं आहे. आणि म्हणून या मराठवाड्यात खूप मोठं नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालं आहे, शेतकरी हवालदिल आहे, परंतु शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे आहोत. खंबीरपणे महायुती सरकार त्याच्या मागं उभं राहील. मराठवाड्याला आपल्याला माहीत आहे, जेव्हा महायुतीचे सरकार आलं, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मराठवाडा वॉटर ग्रीड, पत्रकार मंडळींना माहीत आहे की मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे हे बासनात गुंडाळलं होतं महाविकास आघाडीने, पण जसा मुख्यमंत्री झालो मी आणि देवेंद्रजींनी तात्काळ त्याला पुन्हा चालना दिली आणि मराठवाडा हा दुष्काळवाडा म्हणून जो शब्द आहे तो आम्हाला पुसायचा आहे. या ठिकाणी पाण्याचा जो दुर्भिक्ष आहे पिण्याच्या पाण्याचं संभाजीनगरमध्ये, त्यावर देखील आम्ही 2700 जवळपास कोटी खर्च करतोय आणि पाणी योजना पूर्णत्वाकडे नेतोय. अनेक विकास प्रकल्प या ठिकाणी आम्ही केले, त्याच्यामध्ये मी जात नाही, आपल्याला सगळं माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही मुख्यमंत्री होतो तेव्हा एक कॅबिनेट देखील आपण मराठवाड्यात घेतली होती आणि संभाजीनगरला. आणि म्हणूनच यामागचा उद्देश एवढाच आहे की मराठवाड्याला न्याय दिला पाहिजे, मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. हे देखील आम्ही या 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री स्वतः देवेंद्रजी, मी, अजितदादा आम्ही तिघांनी मिळून ठरवलं की सगळ्या अटी शर्ती बाजूला, तुम्हाला ते सगळं माहीत आहे, अटी शर्ती नियम बाजूला ठेवून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता इथं मोठं मध्यवर्ती कार्यालय सुरू केलेलं आहे. याचा अर्थ प्रचार काय प्रचार बिगुल वाजलेलंच आहे आता काय. जेव्हा म्हणून मी सांगितलं निवडणुका आम्ही महायुती म्हणून आम्ही जिंकणार आहोत, महायुतीचा भगवा फडकवणार आहे. अरे बाबा, आघाडी तिकडे आहे, आमच्याकडे तिकडे बिघाडी आहे, आमच्याकडे महायुती आहे. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून जे केलेलं काम लोकांसमोर आहे आणि त्यामुळे लोक काम करणाऱ्यांच्या मागं उभे राहतात. काम जे करत नाहीत, फक्त टीका करतात, जे घरी बसतात त्यांना कायमचं घरी बसवतात. आणि म्हणून आम्ही फील्डवर काम करतो. पुरात देखील तुम्ही पाहिलेलं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर गेलो, त्यांना तातडीची मदत दिली. जे जे त्यांना तातडीचं पाहिजे त्यांच्या मागं त्यांचे हसूर पुसण्याचं काम महायुतीने केलं, शिवसेनेने केलेलं आहे.
आमदार नगरसेवक ज्याचे जास्त असतील त्याचा महापौर किंवा नगराध्यक्ष होईल अशी मेळाव्यामध्ये मागणी झालेली बोलणाऱ्यांनी केली.
नाही, यामध्ये आता बघा निवडणुका जाहीर होतील, शेवटी कुणाला किती मिळाल्या जागा यापेक्षा महायुतीचा भगवा झेंडा फडकवणं याला महत्त्व, याला प्राधान्य आहे. लोकसभा आम्ही जिंकली, विधानसभा जिंकली, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकणार, कारण त्यांनी भावना ज्या व्यक्त केल्या त्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी महायुती पूर्ण ताकदीने निवडणुका लढवेल आणि जिंकेल.
तुमचं शेतकऱ्यांचं पॅकेज फसवं आहे असं सांगत उद्धव ठाकरे उद्या संभाजीनगरमध्ये मेळावा आहे, मोर्चा काढताय, हंबरडा मोर्चा, शेतकऱ्यांचा आक्रोश मांडणार.
हंबरडा मोर्चा, हंबरडा मोर्चा.
खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगायचं आहे की जे विरोधी पक्ष मागणी करत होतं त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की एवढं मोठं पॅकेज महायुती सरकार देईल. त्यांना वाटलं लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे गेले, शेतकरी सन्मान योजनेत पैसे गेले, इकडे पैसे गेले, काटकसर सुरू आहे, शेतकऱ्यांना देणार काय? परंतु आम्ही शेतकऱ्यांचं हे सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे, आमच्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे. त्यामुळे आम्ही इतर ठिकाणी जी काय काटकसर करायची ती करू, पण आता मात्र शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहेत. हे संकट मोठं आहे. या संकटाच्या शेतकऱ्यांच्या मागं उभं आम्ही जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या वर संकट आलं, मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही NDRFचे निकष बाजूला ठेवले, आताही NDRFचे निकष बाजूला ठेवले. ज्याची जमीन खरडून गेली आहे त्याला 47,000 तर देणारच, परंतु यावेळेस मनरेगामधून हेक्टरी 3 लाख रुपये वेगळे, म्हणजे 3,47,000 रुपये हेक्टरला मिळतील. जी चिंता होती शेतकऱ्यांना आता जमिनीचं काय करायचं, ती चिंता दूर झालेली आहे. आणि त्यामुळे ज्यांनी जेव्हा त्यांच्या काळामध्ये देण्याची जेव्हा संधी होती तेव्हा काय म्हणाले, आमच्या हातात काही नाही, इथं पण आले हात खाली आहे, हात रिकामे आहे, माझ्याकडे देण्यासारखं काय? अरे जेव्हा द्यायचं होतं तेव्हाही नाही दिलं, आणि आता काय आम्ही देणार आहोत. आता हंबरडा कुठं फोडणार, किती वेळा फोडणार? जेव्हा तुमची खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला, तुमचे आमदार गेले तेव्हा हंबरडा फोडला, आता लोकसभा गेली तेव्हा हंबरडा फोडला, विधानसभेत 120 जागा 100 लढवून 20 आले तेव्हा हंबरडा फोडला. अरे आता थोडा हंबरडा बाकी ठेवा, अजून बाकी काय काय फोडायचं बाकी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, जाऊ द्या कोण काय बोलेल ते सोडून द्या. मी आपल्याला सांगतो, जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा शिवसेना, महायुती सरकार धावलं ना त्यांच्या मागे. अरे त्यांना जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या देण्याचं काम केलं. मला सांगा, बोलणाऱ्यांनी एक बिस्किटचा पुडा तरी दिला का? काय अधिकार आहे तुम्हाला? आणि म्हणून हे सुखम हे द्यायचा कोरडी आश्वासनं, कर्जमाफी त्यांनी केली जाहीर, तेव्हा मी पण त्यांच्या सरकारमध्ये होतो. परंतु 50,000 रुपये जे नियमित शेतकरी भरत होते कर्ज, त्यांना देण्याचे 50,000 रुपये दिले नाही, मुख्यमंत्री मी झाल्यावर दिले. त्यामुळे जे कर्जमाफीचा निर्णय आम्ही जेव्हा बोललोय, जेव्हा आमचं वचन दिलेलं आहे, आम्ही कुठलंही वचन खाली जाऊ देणार नाही. योग्य वेळी जे आहे, आता तर कर्जमाफी करून काय त्यांची खाती क्लिअर झाली असते ना बँकांची, हातात काय मिळालं असतं त्यांना? आम्ही त्यांच्या हातात देतोय, प्रत्यक्ष त्यांना मदत देतोय, आणि योग्य वेळ आली की त्यांच्यावर त्यांच्या कर्जमाफीचा जो निर्णय आम्ही घेणारच आहोत. आम्ही बिलकुल प्रिंटिंग मिस्टेक फसवणारे नाहीत. यापूर्वी शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करतो म्हणून का निवडणूक जिंकली, निवडणुकीत वचन दिलं, निवडणूक झाल्यावर बिल सोडली, असं आम्ही नाही करणार.
आरक्षणाचा प्रश्न आहे सर.
बिलकुल मिळणार, 100% मिळणार. आणि याच्यामध्ये अगोदरच्या याच्यामध्ये थोडं शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, म्हणून आता ते आम्ही बदललं, ते शेतकऱ्याच्या फायद्यासाठी बदललेलं आहे.
आरक्षणाचा प्रश्न चिघळतोय.
जाऊ द्या.
ओबीसीचा मोर्चा काढला नागपूरमध्ये, ओबीसीने मोर्चा काढला. त्यांचं म्हणणं आहे की 2 सप्टेंबरचा GR रद्द करा आणि सरकारचं म्हणणं आहे की ओबीसींना आम्ही धक्का लावलेला आहे.
हा
ओबीसीने मोर्चा काढला नागपूरमध्ये,
आज ओबीसींचा
हा,
2 सप्टेंबरचा GR रद्द करा म्हणतायत.
मोर्चा, GR रद्द करा, हैदराबाद गॅझेट रद्द करा.
GR रद्द केल्याशिवाय ओबीसी आंदोलन थांबणार.
त्या दिवशी सगळे बैठकीला होते, ओबीसी समाजाची बैठक होती. त्यांना आम्ही काय निर्णय घेतलाय तो सांगितला, त्यांनी वाचला तो, त्याचं वाचन केलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं नाही. मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी होत्या त्या नोंदीवरून त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमची भूमिका पहिल्यापासून हीच होती. कुठल्या समाजाला देताना कुठल्या समाजाचं कमी करणं ही भूमिका आमची कालही नव्हती, आजही नाही. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की या बाबतीमध्ये त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली होती. मग दुर्दैवाने मोर्चा काढण्याची आवश्यकता का पडली मला माहीत नाही.
सर, बाबासाहेब पाटलांचं वाक्य आहे, कर्जमाफीची लोकांना नाद लागलेला आहे, सवय लागली, आम्ही निवडणुकीत सहकार मंत्री आहेत.
कोण बाबासाहेब? बघा, एकच सांगतो मी, हा शेतकरी आपला बळीराजा आहे, अन्नदाता आहे आणि तो जेव्हा अडचणीत असतो तेव्हा त्याला मदत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. आणि म्हणूनच मी विरोधकांना देखील सांगू इच्छितो, आज त्यांच्या हातात काय पडलं पाहिजे, आज त्यांना जे दिलेलं आहे, आज 32,000 म्हणजे NDRFचे निकष आम्ही सगळे बाजूला ठेवून त्यांना मदत केलेली आहे. आणि म्हणून यावेळेस देखील विरोधकांनी राजकारण न करता शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे.
मंत्र्यांनी म्हटलं पण असं वाक्य, हे वाक्य मंत्र्याचं आहे राज्यातल्या.
नाही नाही, असं मंत्र्यांनी म्हटलं असेल तर ते दुर्दैवी आहे, कारण शेवटी शेतकरी आणि सरकार, शेतकरी आणि आम्ही सगळे सरकार म्हणून आम्ही सगळेजण निर्णय घेत असतो. शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम यापूर्वी केलंय, आजही करू आणि जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात येईल त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या मागं उभं राहू. धन्यवाद, धन्यवाद.